नमस्कार. तसेच मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझं नाव पुष्पांजली संतोष कर्वे. मी अधीक्षक आहे आणि सार्वजनिक रुग्णालय वाशी येथे कार्यरत आहे. माझी कविता आहे ही अस्वस्थ शतकाची कविता आणि निवडक वसंत आबाजी डहाके आणि ते संपादित अशा पुस्तकातील आहे, जे संपादन केलेलं आहे अभिजित देशपांडे यांनी. कवितेचं नाव आहे विचार झाला पाहिजे. वसंत आबाजी डहाके यांची ही कविता विचार झाला पाहिजे. खेडी उद्ध्वस्त होतात, खेडी उद्ध्वस्त होतात याचा विचार झाला पाहिजे. खेडी उद्ध्वस्त होतात याचा विचार झाला पाहिजे. शहरं सुजत जातात याचा विचार झाला पाहिजे. खेडी उद्ध्वस्त होतात याचा विचार झाला पाहिजे. शहरं सुजत जातात याचा विचार झाला पाहिजे. हे कुरूप महानगर, हे कुरूप महानगर कसं उडवून द्यायचं, हे कुरूप महानगर कसं उडवून द्यायचं याचा विचार झाला पाहिजे. नरकाचं जगणं जगायला लागतं, नरकाचं जगणं जगायला लागतं अशा झोपडपट्ट्या, नरकाचं जगणं जगायला लागतं अशा झोपडपट्ट्या जाळायच्या कशा याचा विचार झाला पाहिजे. कष्टकऱ्यांच्या यातनांची चेष्टा करणाऱ्या, कष्टकऱ्या कष्टकऱ्यांच्या यातनांची चेष्टा करणाऱ्या पंचतारांकित हॉटेल्सच्या पायात, कष्टकऱ्यांच्या यातनांची चेष्टा करणाऱ्या पंचतारांकित हॉटेल्सच्या पायात सुरुंग कसे पेरायचे याचा विचार झाला पाहिजे. मुलांचं खेळण्याचं मैदान बळकावून, मुलांचं खेळण्याचं मैदान बळकावून आपल्याच पैशांच्या मस्तीत, मुलांच्या खेळण्याचं मैदान बळकावून आपल्याच पैशांच्या मस्तीत आकाशाला खिशात टाकणाऱ्या, आकाशाला खिशात टाकणाऱ्या स्कायस्क्रेपर्सची मुंडकी छाटायची कशी याचा विचार झाला पाहिजे. हळूहळू विचार कशा कशाचा झाला पाहिजे, हळूहळू विचार कशा कशाचा झाला पाहिजे आठवता आठवता, हळूहळू विचार कशा कशाचा झाला पाहिजे हे आठवता आठवता मस्तक चक्रायला लागतं. हळू.
हळूहळू विचार कशा कशाचा झाला पाहिजे आठवता आठवता मस्तक चक्रायला लागतं याचा विचार झाला पाहिजे. विचार करणं थांबवायचं कसं, विचार करणं थांबवायचं कसं याचा विचार झाला पाहिजे. कुठली दवा कुठली दारू, कुठली दवा कुठली दारू विचार उभू देणार नाही. कुठली दवा कुठली दारू विचार उभू देणार नाही. आणि घाण्याच्या बैलासारखं जगता येईल, आणि घाण्याच्या बैलासारखं जगता येईल याचा विचार झाला पाहिजे. विचारच विचाराला कापणार आहे, विचारच विचाराला कापणार आहे याचा विचार झाला पाहिजे. खायला भाकर पांघरायला एक चादर, खायला भाकर पांघरायला एक चादर, कधी मधी पाहायला, खायला भाकर पांघरायला एक चादर, कधी मधी पाहायला आकाशाचा एक निळाभोर तुकडा, कधी मधी पाहायला आकाशाचा एक निळाभोर तुकडा याचा विचार झाला पाहिजे. माणसाला माणसाचं जगणं, माणसाला माणसाचं जगणं कसं जगता येईल याचा विचार झाला पाहिजे, याचा विचार झाला पाहिजे.